डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या स्मृती जतन करण्याच्या उद्देशाने दिनांक 15 ऑक्टोबर हा त्यांचा जन्मदिन वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे कैलासवासी बसवनप्पा मसुते स्मृती वाचनालय येथे सरस्वती विद्यालय तामलवाडी येथील विद्यार्थ्यांनी वाचन करून वाचन प्रेरणा दिन उत्साहात साजरा केला. यावेळी प्रथमतः डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेस सरपंच सिकंदर बेगडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सरपंच सिकंदर बेगडे, पी. पी. जाधव, चनप्पा मसुते, आशिफ कोतवाल आदीसह विद्यार्थी उपस्थित होते.
आज या ठिकाणी काही बसवणप्पा मसुते स्मृती वाचनालय तामलवाडी यांच्या व सरस्वती विद्यालयाचे श्री जाधव सर यांनी विद्यार्थ्यांना या ठिकाणी घेऊन आले आमंत्रण दिल्यानंतर आणि तसेच आपल्या गावचे माजी ग्रामपंचायत मेंबर सर्जेराव गायकवाड व गावचे सरपंच सिकंदर बेगडे आणि उपस्थित विद्यार्थी वर्ग, आज ह्या ठिकाणी डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजचा दिवस वाचन प्रेरणा दिन आहे, तो पाळण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आपल्या सरस्वती विद्यालयातील विद्यार्थी या ठिकाणी येऊन त्यांनी ग्रंथ वाचन केलेले आहे. त्यांना ग्रंथ वाचनाची आवड लागावी व भविष्यामध्ये हातामध्ये शस्त्र न घेता विद्येचे पुस्तक ग्रंथ घेऊन विद्या पारित करून पुढे ते सार्वजनिक जीवनामध्ये चांगली लढाई करण्यासाठी त्यांना या विद्येची गरज भासते. ती पूर्ण होण्यासाठी आमच्या काही बसवणप्पा मसुते स्मृती वाचनालय यांच्यामार्फत हवी ती पुस्तकं त्यांना उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे. आम्ही असे प्रत्येक वेळी बरेच कार्यक्रम घेतो आणि वाचन संस्कृती वाढावी, वाचनाची आवड वाढावी, लहान मुलांना त्यांच्याकडे जास्त लक्ष देऊन त्यांना ग्रंथ उपलब्ध करून देतो त्यांच्या मागणीनुसार. हे आमचे कार्य ह्या तामलवाडी गावामध्ये चालू आहे. धन्यवाद.
शिवरत्न न्यूज, तामलवाडी.